नमस्कार मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रातील कुठल्याही गावात गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला व्हेज नॉनव्हेजचे हॉटेल दिसतील किंवा तुम्हाला नाश्ता सेंटर दिसतील. परंतु मी तुम्हाला आता अशा एका गावामध्ये घेऊन आलेलो आहे की त्या ठिकाणी तुम्हाला फक्त मच्छी स्पेशल हॉटेल तुम्हाला दिसतील आणि या ठिकाणी फक्त मच्छी तुम्हाला खायला मिळते. मी सध्या भिगवण या गावामध्ये आलेलो आहे आणि उजनी धरणाच्या जवळ हे वसलेलं गाव आहे आणि या ठिकाणी तुम्हाला चिलापी मासा खायला मिळतो. तर या व्हिडिओमध्ये आपण इथलं जे गणित आहे ते जाणून घेऊ आणि या ठिकाणी फक्त मच्छी स्पेशलच हॉटेल का चालतात, जे मटनचं हॉटेल का चालत नाही, चिकनचं हॉटेल का चालत नाही, हे सुद्धा जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
मी नाना बंडगर, दुर्गा भवानी मच्छी खानावळचा मालक. भिगवण या गावामध्ये 25 ते 30 हॉटेल मच्छीचे आहेत. भिगवण या गावामध्ये चिलापी ही एक मच्छी फेमस आहे. त्यामुळे बाहेरचे जे लोक आहेत, बाहेरून राज्यातून येत असतील, परदेशातून येत असतील, ते भिगवणची चिलापी खाण्यासाठी येत असतात. हा चिलापी मासा उजनीच्या धरणामध्ये सापडतो आणि सर्वात जास्त म्हणजे उजनी धरणामध्ये ताजा मासा आणि ह्या माशाला चव आहे. सकाळी मासे पकडल्यानंतर मार्केट भिगवण या गावामध्ये सर्वात मोठं भरतं. भिगवण या गावामधील जो मासा आहे तो कोलकाता असेल, हावडा असेल, रत्नागिरी असेल, अशा बऱ्याच ठिकाणी पाठवला जातो. भिगवण या गावामध्ये मार्केट मच्छीचं मोठं असल्यामुळे रोजचे जवळजवळ करोडाची उलाढाल आहे भिगवण या गावामध्ये. उजनी धरणामुळं तरुणांना एक रोजगार उपलब्ध झाला आहे. बरेच तरुण हॉटेल व्यवसायात पडले आहेत. उजनीच्या बॅकवॉटरमुळे बाहेरून परदेशातून जे पक्षी येतात त्यामुळेही बऱ्याच मुलांचा रोजगार वाढलेला आहे. बोटीचा व्यवसाय करतात, हॉटेलचा व्यवसाय करतात. इथं बऱ्याच लोकांनी मटण खानावळ केली, चिकनचं केलं, पण कोणतं चाललेलं नाही. भिगवण हे पहिल्यापासून मच्छीसाठी फेमस असल्यामुळं मच्छीशिवाय दुसरा व्यवसाय इथं चालत.
तर तुमच्या हॉटेलमध्ये काय काय मिळतं?
आपल्या हॉटेलमध्ये कडक फ्राय आहे, मसाला फ्राय आहे, हळदी मीठ फ्राय आहे, रस्सा आहे, सूप आहे, चुलीवरच्या भाकरी आहेत आणि दुर्गा भवानी स्पेशल थाळी आहे. दुर्गा भवानी स्पेशल थाळीमध्ये हळदी मिठाचे 2 पीस, कडकचे 2 पीस, मसाल्याचे 2 पीस, रस्सा, राईस, सूप, चुलीवरची भाकरी अशी आमची थाळी आहे. ती थाळी 220 रुपयाला थाळी आहे. कडक फ्राय घेतले तर 120ला आहे, हळदी मीठ फ्राय घेतले 120ला आहे, मसाला घेतले ती पण 120ला आहे. चिकन आहे, अंडा करी आहे, व्हेजमध्ये आहे, डाळ तडका आहे, शेवभाजी आहे, पनीर मसाला आहे, मिक्स व्हेज आहे. कारण दुसऱ्या माशाला चव नाही आहे. फ्लेमिंगो पक्षी आहे तो नदी भरल्यानंतर ऑगस्ट ते जानेवारी या महिन्यामध्ये येत असतो. त्यामुळे बाहेरचे परदेशातील लोक येतात, हॉटेल धंद्यांना पण चालना मिळते.
चालेल.
जे पक्षी बघायसाठी लोक येतात त्यांनाही आनंद भेटतो. आपल्या हॉटेलमध्ये सरासरी 100 ते 150 किलो मासा लागतो रोजचा.
पूर्ण जर गावाचा विचार केला म्हणजे तुमच्या गावामध्ये जेवढे हॉटेल असतील तर दिवसभरामध्ये किती मासे खपतात
एका हॉटेलचे जर 150-200 पकडले तरी जवळजवळ 1000-1500 किलो दररोजचे मासे.
दररोज मासे? आणि विशेष म्हणजे हे सगळे बाहेरचे खाणारे आहेत.
बाहेरचे.
बरं, चांगलं सीझन कधी असतं?
पाऊस चालू झाल्यानंतर ऑगस्ट ते तिथून चालू होतो. उन्हाळा असल्यामुळे थोडा सीझन कमी असतो. पावसाळा चालू झाला की मच्छीचा सीझन चालू होतो.
तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
पुणे सोलापूर हायवे रोड, दुर्गा भवानी मच्छी खानावळ. मी नाना बंडगर, मोबाईल नंबर 9623255700.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण भिगवण या गावातलं वैशिष्ट्य काय आहे, इथले जे उजनी धरण आहे, उजनी धरणामुळे या गावातलं लोकांचं आयुष्य कसं बदललेलं आहे. म्हणजे जो मासा मिळतो इथला, तो मासा अतिशय फेमस आहे आणि महाराष्ट्रामध्ये कुठलाही व्यक्ती या गावातून जाताना इथल्या जे माशाची टेस्ट घेतो आणि पुढच्या प्रवासाला जातो. तुम्हीसुद्धा या भागात जर आला तर इथे या हॉटेलचा पत्ता तुम्हाला समोर दिसेल, या ठिकाणी तुम्ही येऊ शकता आणि इथल्या वेगवेगळ्या पदार्थांचा आस्वाद घेऊ शकता. मित्रांनो, अतिशय वेगळी युनिक हॉटेल या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल आणि इथलं जे अर्थकारण आहे हे फक्त माशांभोवती फिरतंय. उजनी धरणामुळे त्यांच्या एक आयुष्याचा कायापालट झालेला आहे. म्हणजे जर धरण हे आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाचं असतं हे तुम्ही या माध्यमातून तुम्हाला समोर दिसेल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करावा. धन्यवाद.